काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी चार आणि पाच ऑक्टोबर रोजी Kolhapur मध्ये येणार आहेत. त्यांच्या हस्ते कसबा बावड्यातील भगव्या चौकात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण होणार आहे. तसंच पाच ऑक्टोबर रोजी होणाऱ्या न्याय संविधान सन्मान संमेलनाला ते उपस्थिती लावणार आहेत, अशी माहिती खासदार शाहू महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. राहुल गांधी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस कमिटीमध्ये पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्यात आला. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी चार ऑक्टोबर रोजी Kolhapur दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्याबाबत आणि त्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमांची माहिती खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. चार ऑक्टोबरला संध्याकाळी चार वाजता खासदार राहुल गांधी यांचं Kolhapur मध्ये आगमन होईल. त्याच दिवशी संध्याकाळी कसबा बावडा इथल्या भगवा चौकात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठरा फुटी भव्य मूर्तीचं अनावरण खासदार राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. पाच ऑक्टोबरला सकाळी राजर्षी शाहू समाधी स्थळावर जाऊन खासदार राहुल गांधी अभिवादन करतील. त्यानंतर होणाऱ्या न्याय संविधान सन्मान संमेलनात ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. खासदार राहुल गांधी यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार बाळासाहेब थोरात, सुशीलकुमार शिंदे, विजय वडेट्टीवार यांच्यासह राज्यातील अनेक काँग्रेसचे नेते येणार आहेत. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनाही आमंत्रण दिल्याचं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला आमदार जयश्री जाधव, आमदार जयंत आसगावकर, आमदार राजूबाबा आवळे, राहुल पाटील, सचिन चव्हाण उपस्थित होते. दरम्यान खासदार राहुल गांधी यांच्या Kolhapur दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस कमिटीत पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला. या मेळाव्याला जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. राहुल गांधी यांचा दौरा यशस्वी करण्याचा निर्धार या मेळाव्यामध्ये करण्यात आला.